नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव जिल्हा परिषद शाळेच्या परीक्षा केंद्रावर पोलीस प्रशासनाचा कडेकोट बंदोबस्त. कॉपी बहादराची झाली दमछाक. महागाव तालुक्यातील कोठारी येथील परीक्षा केंद्रावर दहावीचा पेपर फुटल्याचे प्रकरण निर्माण होताच महागाव पोलीस प्रशासन व शिक्षक विभागाने कॉपीमुक्त अभियान राबवण्याची जय्यत तयारी केली असून परीक्षा केंद्रावर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आज दहावीचा दुसरा पेपर म्हणजेच इंग्रजी पेपर होता. महागाव शहरातील जिल्हा परिषद शाळेसह इतरही परीक्षा केंद्रावर पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवला असून जिल्हा परिषद शाळेच्या 200 मीटर अंतरापर्यंत एकही व्यक्तीस उभे टाकण्याची मुभा दिली नाही. यामुळे कॉपी बहादराची दमछाक झाल्याचे दिसून आले आहे. शहरातील परीक्षा केंद्रालगत सुकसुकाट दिसून आला होता. पोलीस कर्मचाऱ्यांनी परीक्षा केंद्रालगत जमलेल्या पालकास व कॉपी बहादरास परीक्षा केंद्राचे 200 मीटर लांब राहण्याची सक्ती केली होती. तर परीक्षा केंद्रात भटकणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येईल अशा सूचना दिल्याने परीक्षा केंद्राजवळ कोणीही फिरकताना दिसून आले नाही. यावेळी केंद्र प्रमुख सय्यद गझनफर अली व पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्तात कॉपीमुक्त अभियान राबविल्याचे चित्र दिसून आले आहे. MK Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.